कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी पक्षाकडे जवळजवळ बासष्ट इच्छुकांनी उमेदवारी मागितली. पक्षाच्या आदेशाप्रमाणे आज ह्या कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली, कल्याण ग्रामीण अशा जवळजवळ साठ ते बासष्ट लोकांचे आम्ही इंटरव्ह्यू आज घेतले. आणि आज तुम्हाला माहिती आहे की महायुतीमध्ये आम्ही लढणार आहोत, पण महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं जर युती झाली तर आम्हाला पाहिजे त्या जर जागा आम्हाला मिळाल्या नाहीत तर आमच्या इच्छुकांचं म्हणणं आहे की राष्ट्रवादीने सुद्धा स्वबळावर निवडणूक लढवावी आणि तशा प्रकारचे संकेत किंवा तशा प्रकारची मागणी ही आमच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. जर आम्हाला पाहिजे त्या जागा भारतीय जनता पक्ष आणि माननीय शिंदे साहेबांची शिवसेना यांनी आम्हाला दिले नाही तर कार्यकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही येणारी निवडणूक निदान काही प्रभागांमध्ये ही स्वबळावर लढू.